माण बुलेटिन न्यूज नेटवर्क, अचूक माहिती, ठाम मत.
वीस वर्ष कुकुडवाड गट ओपन पडावा आणि तिथनं मी उभा राहावं असं मला वाटत होतं वीस वर्षापासून, पण कधी वीस वर्षात ओपन पडला नव्हता. तर पहिल्यांदा कुकुडवाड गट ह्यावेळी ओपन पडला आहे आणि त्यामुळं कुकुडवाड गटामध्ये अजितदादा पवार साहेबांच्या पार्टीमधून देसाई नावाचं नक्की कोणतरी असेल.
महेंद्र देसाईचं नाव सध्या.
मग महेंद्र देसाई आणि अनिल देसाई काही वेगळे नाहीत. मगाशी येऊन मी सांगितलं, महेंद्र देसाई, अनिल देसाई अख्ख्या सातारा जिल्ह्याला माहिती आहे की देसाई कुटुंब हे एक कुटुंब आहे. त्यात आता आम्ही बघतोय, आम्ही जवळजवळ सतरा अठरा लोकं एकत्र राहणार, एकत्रित आमचं कुटुंब आहे. आणि आमच्या कुटुंबात अठरा लोकं जरी असले, अठरा लोकांचा आत्मा एक आहे आणि अख्ख्या जिल्ह्याला माहिती आहे. त्यामुळे मागच्या वेळी आपण बघितलं, माझ्या वहिनी उभ्या होत्या, सुवर्णताई अरुण देसाई, त्यांनाही त्या निवडून आल्या. आता अनिल देसाई काय आणि महेंद्र देसाई काय, त्यात काय वेगळं नाही. समोर जसं जसं चित्र दिसेल तसं देसाई तिथं असेल नक्की, काही अडचण
लोकांमध्ये अजून एक अ, चर्चा आहे अशी की शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांची छोटी युती होऊ शकते कुकुडवाड गटामध्ये.
नाही. एक लक्षात ठेवा, कुकुडवाड गटातच नाही, तसं काही युतीचा कुठला विषय नाही, वरच्या लेवलला काही हे नाही. आणि युती त्यांचा त्यांचा पक्ष वेगळा आहे, आमचा पक्ष वेगळा आहे. पक्षीय भूमिका हे अजितदादा जसे भूमिका आमची ठरवतील ती आमची भूमिका असणार. नामदार अजितदादांच्या भूमिकेशी सुसंगत आमचं काम असेल, त्याच्याशिवाय आमची कुठली भूमिका नसेल.
सबस्क्राईब करा, अपडेट रहा. माण बुलेटिन न्यूज नेटवर्कसाठी दौलत नाईक, दहिवडी.